व्हायचं म्हणजे आपोआप आपण चांगलं होतो. तसे शिवचरण उज्जैनकर हे सगळ्यांच्या सोयीचे झालेले आहेत, म्हणून ते चांगले झालेले आहेत. 12 वर्ष झाले मी या कार्यक्रमाला नित्यनियमाने हजेरी लावतो. नाही जायचं, दुसरा कार्यक्रम असला असं ठरवून सुद्धा त्यांचं प्रेम एवढं आहे की कितीही काही म्हटलं तरी ते प्रेम खेचून या ठिकाणी आम्हाला आणतं. महाराष्ट्रभर या माणसानं माणसं जोडली, ती टिकवली, हे इतकी साधी आणि सोपी गोष्ट नसते. ते शिवचरण उज्जैनकरांनी केलेलं आहे. त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. मित्रांनो, पंखांना क्षितिजे नसतात, त्यांना फक्त झेपेच्या कवेत मावणारं आकाश असतं. तरी मातेची ओढ भेटीत उडतात पंख. कोणत्याही सीमाचे भान न ठेवता, कोणत्याही मर्यादा मान्य न करता ते काम करत राहतात. तशी ही माणसं काम करतायत मित्रांनो, म्हणून या कार्यक्रमाला यावं लागतं, आलं पाहिजे आणि असंच यांचं काम पुढे सातत्यानं सुरू राहो अशी शुभेच्छा देतो. आणि थांबत असताना सेवा है यज्ञ कुंड, समिधा सम हम चले, ध्येय सहा महासागर में, सरित रूप हम मिले, ऊंच नीच एद भेद भूल, एक हम सभी रहे, सहज बंधु भाव हो, राग द्वेष ना रहे, अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. उडत्या पंखांना असता.